छत्रपती शिवाजी महाराज की, महाराणा प्रताप की, बाबासाहेब आंबेडकर की. एक ही नारा, एक ही नारा, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नारा, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नारा, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नारा. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांगलादेश मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांगलादेश मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांगलादेश मुर्दाबाद.
भारत माता की, भारत माता की. हिंदू राष्ट्र की.
सनातन धर्म की.
बलात्कारियों को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, बलात्कारियों को फांसी दो, फांसी दो.
सरको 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 सरको.
मागे मागे.
अरे सरको बाजू, सरको बाजू, सरको बाजू, सरको सरको सरको.
भारत माता की, भारत माता की. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, हिंदू धर्म की. हर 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 जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम.
बोला सियावर रामचंद्र की.
जो बांग्लादेश में जो हमारे हिंदुओं पे अत्याचार हो रहा है, उसके विरोध में ये पूरे विश्व में संदेश जाना चाहिए और हमारा संदेश बांग्लादेशियों के हिंदुओं तक पहुंचना चाहिए कि हम उनके साथ हैं। इसलिए हमने आह्वान किया था. पहले मैं व्यापारी मंडल का अध्यक्ष हूँ, अध्यक्ष के पहले एक हिंदू हूँ। हिंदू के नाते हमने सबसे अपील की कि भाई हमको बंद रखना चाहिए, तो लोगों ने स्वयं फूर्ति से बंद रखा है और हमारा समर्थन किया है. हम जाके कलेक्टर को, राष्ट्रपति को कलेक्टर के माध्यम से एक लेटर देंगे और सभी धर्म जात पंथ के लोग हमारे साथ हैं और यहाँ तक कि हर चीज से लोग हमको समर्थन दे रहे हैं और अपने स्वयं फुर्ती से सब अपने प्रतिष्ठान बंद रखे हैं. इसलिए सभी प्रतिष्ठानों का मैं धन्यवाद अदा करता हूँ.
हे आज जे चंद्रपूरच्या नागरिकातर्फे संतप्त आक्रोश मोर्चा जे काढण्यात येत आहे, ते मोर्चा बांगलादेशमध्ये आमचे जे हिंदू भाई आहे त्यांच्यावर सतत आक्रमण होत आहे, त्यांची नोकरी काढून घेण्यात येत आहे, त्यांचे घर जाळत आहे, त्यांच्या मुलांना जाळून घेत आहे. त्याच्या विरोधात आम्ही हे निषेध मोर्चा चंद्रपूरहून काढला आहे. आमच्या मोर्चाचा उद्देश हा आहे की पूर्ण विश्वात, आमच्या विश्वामध्ये तुमच्या माध्यमातून हा मेसेज गेला पाहिजे की जिथं जिथं हिंदूवर अत्याचार होणार, चंद्रपूरचे हिंदू सर्व तयार राहणार. सकल हिंदू समाज चंद्रपूरकडून हा मोर्चा काढण्यात येत आहे.
सर्व जातीच्या सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून सर्व धर्मीय पाठिंबा घेऊन आज चंद्रपूर बंदचं आवाहन व आक्रोश मोर्चा निघाला आहे. सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे. सर्व पंथाचे लोक सहभागी झाले आहे. बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीचा हिंदू बांधवांवर, भगिनीवर अत्याचार होतो आहे हा असहनीय आहे. औरंगजेबी वृत्तीने, रावणी वृत्तीने हा अत्याचार सुरू आहे. बांगलादेशमधले समस्त हिंदू देश सोडावा या पद्धतीने हा अत्याचार पराकोटीपर्यंत पोहोचला आहे. या विरुद्ध समस्त हिंदू समाज, सकल हिंदू समाज यांनी या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या देशाच्या साऱ्या हिंदूंना आम्ही आपल्या पाठीशी आहोत आणि जे आतंकवादी, दहशतवादी आहे त्यांना इशारा दिला आहे की या अगोदर तुमच्यासाठी जर भारत पाठीशी उभा राहिला, तुम्ही असा अत्याचार करू नका, अन्यथा याचा दुष्परिणाम तुम्हाला सहन करावा लागेल, भोगावा लागेल.